हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्वाची अपडेट आली आहे आणि लाडक्या बहिणींनो ही अपडेट तुमच्यासाठी खुश खबर घेऊन येणारी आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथ जे यांचे मोठे वक्तव्य यांनी सरळ आदेश दिलेले आहे की ज्याही बहिणी अपात्र होत्या बाराव्या तेराव्या चौदाव्या महिन्यांमध्ये त्या बहिणींना सुद्धा पंधरावा आणि सोळा हप्त्याचा लाभ मिळावा यासाठी मोठे आदेश देण्यात आले लाडक्या बहिणीनं तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये सोबतच तुमची ई के वाय सी झाली की नाही ते सुद्धा सांगा कारण की एकनाथजी शिंदे यांनी मोठे वक्तव्य केले त्यांनी सांगितलंय की ई के वाय सी केल्यानंतर प्रत्येक बहिणीला काय मिळणार आहे लाभ मिळणार आहे म्हणजेच काय ज्याही बहिणी अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या त्या सर्वांना ई केवायसी करायची आहे सोबतच ई केवायसी सी बाबत काही अडीअडचणी असेल त्या सुद्धा आता दूर केल्या जाणार आहेत लाडक्या बहिणींनो पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळणार का याचेही मोठे प्रतिपादन मोठे वक्तव्य आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी केलेले आहेत ज्या माणसानी आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली त्या माणसाचे वक्तव्य आहे म्हणजे काळ्या दगड दग्र, दगडावरची पांढरी रेष आपण असं म्हणू शकतो लाडक्या बहिणींनो महत्वाची न्यूज आहे तर न्यूजला शेवटपर्यंत बघा बघा त्यांनी काय सांगितलंय जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्ता ई केवायसी सी करावी लागेल का हो हंड्रेड पर्सेंट ज्या बहिणी पात्र होत्या ज्या बहिणी अपात्र होत्या तेव्हा जाऊन तुम्हाला काय मिळणार आहे पंध पंच्याऐंशी रुपये सहा हजार आणि साडेसात हजार ज्या बहिणी आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये त्यांना पैसे भेटले नसतील त्यांना तीन हजार भेटणार आहे कारण की ते आता पंधरावा आणि सोळावा हप्ता असेल ज्या बहिणींना ऑगस्ट मध्ये पैसे नाही भेटले त्यांना साडेचार ज्या बहिणींना जून पासून नाही भेटले त्यांना सहा हजार आणि ज्या बहिणींना जून पासून नाही भेटले त्यांना साडेसात हजार जुलै आणि जून तर लाडक्या बहिणींना तुम्हाला काय करणं ई के e वाय सी करणं गरजेचं आहे जितक्याही लाडक्या बहिणी उरलेल्या आहेत त्यांनी ई e के वाय सी करणं गरजेचं आहे बघा लाडकी बहीण जून जुलै ऑगस्ट पैसे थांबलेले आहेत तर आता तुम्हाला ई के वाय सी करायची आहेत अनेक बहिण्यांनी मॅसेज मध्ये असा मेसेज केलेला होता की दादा आम्हाला जून मध्ये पैसे नाही जुलै मध्ये पैसे नाही आता ऑगस्ट मध्ये पण नाही भेटले तर आम्ही ई केवायसी करू का यस आई नो तुम्ही सर्वांनी ई केवायसी सी करणं गरजेचं आहे तेव्हा जाऊन तुम्हाला या गोष्टींचा लाभ मिळणार आहे बघा आपल्या महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे यांचे मोठं वक्तव्य लाडक्या भावांची ओवाळणी अखंड सुरूच राहणार लाडक्या बहिणींनो फक्त एवढं करा क्यू आर कोड करून स्कॅन करून किंवा संकेतस्थळावर जाऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा असं वक्तव्य त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर फेसबुक हँडलवर त्यांच्या युट्यूब चॅनलवर केलेला आहे तर लाडक्या बहिणींनो या माणसांनी वक्तव्य केलं म्हणजेच तुम्हाला ते मिळणार म्हणजे मिळणार म्हणून सांगतो बघा यामधूनच तुमच्या लक्षात येईल ओवाळणी या महिन्यामध्ये नाही आहे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे म्हणजेच काय तुम्हाला पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे एकत्र मिळणार आहे लाडक्या बहिणींनो सर्वात पहिले तुम्ही ई केवायसी करा पण ई केवायसी करताना अनेक अडचणी अडी अडचणींना पुढं जावं लागतं ते सुद्धा कशी पद्धत आहे तुम्हाला सांगतो सोबतच लाडक्या बहिणींनो सरकारतर्फे एक गोल्डन डेटा तयार करण्यात आलाय जो दोन ऑक्टोबरला पब्लिश होणार आहे बघा यात आला तरच तुम्हाला योजनेत बसाल म्हणजे या गोल्डन डेटामध्ये जर तुम्ही आलात तरच तुम्हाला काय मिळणार आहे रा ही लाडकी बहीण योजनाची पुढे चालू राहणार आहे तुम्हाला सगळे पैसे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर चे सगळे पैसे मिळणार आहे नाही तर सगळ्याच योजनातून बाद ठराल जसं संजय गांधी निराधार रा, आहे श्यामन बाळ आहे वृद्ध मातोश्री वंदना योजना आहे त्यानंतर नमो शेतकरी आहे लाडकी बहीण आहे जर तुम्ही गोल्डन डेटामध्ये आला तर सगळ्याच योजनांमध्ये तुम्ही पात्र ठराल अदरवाइज तुम्ही सगळ्या योजनांमधून अपात्र ठरणार आहे तुमची ई केवायसी झाली तरी अत्यंत महत्वाची न्यूज आहे दोन ऑक्टोबरला मी तुम्हाला सगळी डिटेल्स देणार आहे बघा लाडक्या बहिणींनो ई केवायसी करताना अनेक बहिण्यांचे प्रश्न होते की ई के वाय सी झाली आहे आम्ही ना करायची नाही करायची बघा मी तुम्हाला सविस्तर देतो बघा एक आहे अमू देशमुख ताई या ताईचा मेसेज आहे ई केवायसी सी सक्सेसफुल झालेली आहे जून जुलै ऑगस्टचा पैसे पेंडिंग आहेत मिळतील का या तारीख ताईला म्हणायचं आहे हो ताई तुम्हाला पैसे मिळतील कारण आपल्या महाराष्ट्राच्या जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी सरळ स्टेटमेंट दिला आहे ओवाळणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे दिवाळीला तुम्हाला पंधरा आणि सोळा हप्ता देणार आणि सोबतच पहिलेही पैसे देणार आहेत म्हणजेच काय ज्या अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये त्या सर्व बहिणींना ई के वाय सी करायची आहे आणि असं नाही लाडक्या बहिणींना म्हणजे तुम्ही अपात्र होत्या म्हणून तुम्हाला करा करता येणार नाही तुम्हाला करता येणार आहे बरोबर दुसरा मॅसेज बघा तर मला जून पासून पैसे आले नाही मी केवायसी केलेली आहे आणि माझी केवायसी सक्सेस पण झाली पैसे येतील का यस ताई म्हणजे लाडक्या बहिणीनो तुम्ही जर बघत असाल जितक्याही बहिणी अपात्र होत्या त्या सर्वांना ई केवायसी करायची आहे तुम्ही पात्र ठरणार आहे आणि तुम्हाला ते पैसे दिले जाणार आहे नंतर बघा लाडक्या बहिणींनो मला ऑगस्ट पर्यंत हप्ता मिळाला पण आता सप्टेंबरचा हप्ता मिळा मिळाला नाही आता ई केवायसी करताना तुम्ही अपात्र आहे असा मेसेज येत आहे बघा लाडक्या बहिणींनो बर -बर, त्या बहिणी पात्र होत्या बरोबर त्या काय ठरल्या आता अपात्र ठरत आहे म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या ज्या ताईने सचिन पाटील म्हणजे यांच्या हजबंडचं अकाउंट असेल त्यांच्या बहिणीने काय केलं असेल म्हणजे पत्नीने काय केलं असेल तिथे हप्ता घेत असेल तर ता बघा त्यांनी करून पाहिलं तर त्या आता अपात्र ठरल्या या सचिन पाटीलच्या ज्या मिसेस असतील ता त्या ताई असतील त्यांना सांगायचं आहे की बाबा ताई थोडासा वेट करा दोन ऑक्टोबर नंतर अजून या संबंधीचे म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये वेगवेगळे निकष येणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला सधून सांगता येईल सविस्तर त्यानंतर बघा जर मी चुकून ऑप्शन नाही केलं आहे म्हणजे एक शेवटचं जे डिक्लेरेशन फॉर्म आहे या त्याने फॉर्म चुकवलेला आहे तर मी तुम्हाला हा केवायसीचा फॉर्म ई केवायसीचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा त्याचं योग्य सांगणार आहे आणि लाडक्या बहिणींना तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरू नका कारण सध्याच्या स्थितीमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये तर बघायला गेलो तर याला एडिटचं ऑप्शन नाही आहे एकदा तुम्ही सबमिट केलं म्हणजे तुमची के, के वाय सी झाली म्हणून चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरू नका युट्यूबवर अनेक माझे मित्र मैत्रिणी आहेत त्या सर्व व्हिडिओ बनवत आहेत जिथे योग्य इन्फॉर्मेशन भेटली त्याच ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा बाकी कुठून भरू नका ही केवायसी सक्सेसफुल झालेली आहे पण हप्ता कधी मिळेल जून जुलै ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा बघा या बहिणीने सुद्धा म्हटलंय मी जून जुलै महिन्यामध्ये अपात्र होती आणि मला आता मी पात्र झालेली आहे कशामध्ये ई केवायसी मध्ये त्यानंतर बघा एक बहीण आहे तर काल रात्री तीन वाजता करून बघितलं आधार नंबर टाकला कॅप्चर कॅप्चर टाकला पर टाकला क्लिक केल्यानंतर ओ टी पी ऐवजी मॅसेजाला अपात्र यादीमध्ये नाही म्हणजे पात्र यादीमध्ये नाहीत म्हणजे त्या अपात्र आहे बघा रे लाडक्या बहिणींनो या बहिणीला ऑगस्टचाही हप्ता मिळाला आहे आणि तरी ती काय ठरली आता अपात्र झाली अरे किती खराब वाटलं असेल आता आईला म्हणून सरकारकडे पुन्हा विनंती करतो पुन्हा विनंती करतो की बाबा या अशा माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांना खरंच पैशाची गरज आहे तुम्ही ही ई के वाय सी करत आहे आणि अशा माझ्या पात्र बहिणी अपात्र डरत आहे मनाला किती दुःख होत असेल तुम्ही तुमच्या बहिणींना विचारा ज्या खरंच गरीब असतील त्या बहिणींना विचारा त्यांची स्थिती बघा आणि नंतर निर्णय घ्या सरकार सरकारला मी पुन्हा माझ्या बहिनंतर्फे हा जुळून विनंती करतो की माझ्या लाडक्या बहिणींना खरच पैशाची गरज आहे तुम्ही त्यांना ते पैसे द्यावे नंतर माझे चुकून नो झाले तर काय करावे या ताईला सुद्धा सांगण आहे की बाबा तुम्ही ऑक्टोबर महिन्याचा वेट करा तुम्हाला मिळेल मला सप्टेंबर आले नाही सप्टेंबरचे चे येतील ती काही काळजी करू नका त्यानंतर ई केवायसी झालेली आहे पण हप्ता आलेला नाही म्हणजेच असं सांगायचंय लाडक्या बहिणींनो की तुम्हाला आता ज्या महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणी आहे त्यांना ई केवायसी करायची आहे त्यांना ज्यांनी ई e के वाय सी केली तरच त्यांना ते पुढचे पैसे मिळणार आहे मग ही ई के वाय सी कशी करायचं याचंही मी थोडा इन मध्ये तुम्हाला सांगतो एक योग्य वेणी कसं करायचं बघा सर्वात पहिले कुठं जायचं एच टी टी पी डॉट म्हणजे स्लॅश लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन तुम्ही डायरेक्ट लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र जरी टाकलं तर तुम्हाला पहिलंच वेब पेज येतं त्याच्यावर क्लिक करायचं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मोठं बॅनर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी पूर्ण करा त्याच्यावर क्लिक केलं येल्लो कलर मध्ये त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ई केवायसी फॉर्म उघडेल लाभार्थ्यांनी म्हणजे ज्याही बहिणी असेल त्यांनी आपला आधार क्रमांक टाकायचा पडता आणि कोड लागला ज्याला कॅपचा कोड आपण म्हणतो आणि आधार प्रमेशसाठी मी संमती आहे मी सहमत आहे असं तिथे ते टिक करायचं त्याच्यानंतर सेंड ओ टी टिक करायचं आणि ओ टाकून त्याच्यावर क्लिक करायचं मग काय होईल तुमची ई के वाय सी झालेली आहे की नाही हे चेक केलं जाईल जर तुमची ई केवायसी चेक झालेली आहे ऑलरेडी तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल होय माझी ई केवायसी आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश दाखवला जाईल म्हणजे तुम्ही पात्र आहेत जून जुलै ऑगस्ट सगळे तुम्हाला हप्ते मिळणार आहे नंतर जर तुमची ई केवायसी आता पूर्ण झालेली नाही आहे तर तुम्हाला अशा पद्धतीचं चेक करण इथे काय करणार आहे तुमचा तुमचा आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही चेक करणार आहे म्हणजे तुमची तुम्ही ज्या ई केवायसी फॉर्म भरता त्या केवायसी मध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक केलं जाणार आहे मग समजा तुमचं नाव त्या यादीमध्ये नाही आहे तर तुम्हाला तुम्हाला असा मेसेज येईल नाही तुमचं नाव त्या यादीमध्ये नाही आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या योजनेच्या पात्र यादीत नाही असा मेसेज तुम्हाला येईल समजा जर तुम्ही आता पात्र आहेत तर मग तुम्हाला काय केलं जाईल तुमचा आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओटीपी ओटीपी स्क्रीन मध्ये टाकून सबमिट बटनवर टिक करायचं म्हणजे पहिले तुमच्या मोबाईलवर ओटीपी आता खूप लाडक्या बहिणींना हा जेव्हा ओटीपी येतोय याच्यामध्ये खूप इश्यू येतोय कारण की असंख्य लाडक्या बहिणी फॉर्म भरता ई केवायसी सी आहे घाबरू नका जर तुम्हाला करायचं असेल तर रात्री बाराच्या नंतर ते सकाळी सहाच्या रेंजमध्ये करा म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडीअडचणी जाणार नाही सोबत जर तुमचा डब्बा मोबाईल असेल म्हणजे कीपॅड वाला मोबाईल असेल त्याच्यावर सुद्धा मेसेज येणार आहे फक्त ते नंबर चालू ठेवा बरोबर त्यानंतर बघा नंतर ई के वाय सी पृष्ठावर पती आणि वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताना संकेता कोण टाका नमूद करावा तसेच आधार प्रामिकरसाठी संमती दर्शन ओ टी पी टाकावा म्हणजे इथे काय टाकायचा आहे तुमच्या पती किंवा हजबंडचा किंवा वडिलांचा डाटा टाकायचा आहे आता इथे अनेक प्रश्न आहे ज्या बहिणी विधवा आहे त्या बहिणींचे वडिलांची डेथ झाली आहे त्या बहिणी अं चे हजबंड वारले आहे किंवा ते आता आपल्या आप डायव्हर्स झालाय आणि आपल्या वडिलांकडे राहतात अशा महिलांनी काय करायचं बघा त्यांचा आधार क्रमांक बघायचा आधार कार्ड बघायचं आधार कार्ड मध्ये त्यांच्या जे नाव असेल त्यांची इन्फॉर्मेशन टाकावी लागेल जसं की आता एक बहिणीचा असा प्रॉब्लेम होता की दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जो फॉर्म भरला तो बाबांच्या नावाने भरला आणि चोवीस मध्ये त्यांचं लग्न झालं लग्न झाल्यानंतर ते कडे गेला मग आता कोणत्या व्यक्तीचं नाव जोडू कोणते बाबाचं जोडू की हसबंडचं जोडू जेव्हा फॉर्म भरलेला होता तेव्हा फॉर्म फॉर्म मध्ये बाबांचं आधार कार्ड दिलं होतं आणि न्यूज मध्ये सुद्धा हेच चाललं होतं जेव्हा गव्हर्नमेंटचा आदेश आला होता जी आर आला होता की जी ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही लावलेली आहे तीच लावा म्हणजे बाबांचं या ठिकाणी लावावं लागेल बरोबर नंतर पती वडील यांचा आधार लिंक नंबर टाकावा म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्ही आता तिथे ना नाव आहे तुमच्या आधार कार्डमध्ये त्यांचं नाव टाकलं त्यांचा मोबाईल नंबर टाकला आणि ओटीपी मधून सबमिट करून क्लिक केलं हे झाल्यानंतर लाडक्या बहिणीनं पुढची स्टेप त्याच्यानंतर तुम्हाला काय विचारलं जाईल तुमचं जात आणि प्रवर्ग पर्याय निवडावा लागेल म्हणजे तुम्ही कोणती कास्त आहे ते त्याच्यानंतर साठी दोन बाबी आणि ते अत्यंत महत्वाच्या आहे बघा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त बेन घेत नाही या ठिकाणी बघा मागच्या ताईनी सांगितलं होतं त्यांनी नो केलं इथे नो करायचं नाहीये तुम्हाला इथे काय करायचं आहे हो माझ्या मध्ये कोणताही व्यक्ती निवृत्त वेतन घेत नाहीत यस मी घेत नाही म्हणजे काही लक्षात माझ्या कुटुंबातील के केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेताय होय बरोबर जर तुमच्या फॅमिलीमध्ये दोन महिला असेल किंवा दोन पेक्षा कमी असेल म्हणजे एक असेल तर तुम्ही याला काय करायचं होय टीक करायचं आहे आणि जर दोन पेक्षा जास्त असेल त्याला तुम्ही काय करायचंय ठीक नाही करायचंय पण इथे असं गृहित धरलं जाईल जर तुम्ही नाही केलं तर होऊ शकतं इट मे बी पॉसिबल तुमचा लाभ बंद होऊ शकतो पण तुम्हाला याच पद्धतीने पुढे जायचं आहे पण असं केल्यानंतर तुम्हाला असा मॅसेजेल सक्सेस तुमची ई केवायसी पडतानी यशस्वीता पूर्ण झालेली आहे बघा लाडक्या बहिणींनो ही ब्रेकिंग न्यूज होती की आपल्याला हप्ते मिळणार आहे आपल्याला हप्ते मिळणार आहे ऑगस्ट जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे दिवाळीचाही महिना तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार आपल्या प्रयत्नांना यश आलाय लाडक्या बहिणींनो आपल्या प्रयत्नांना यश आलंय हेच वाक्य किंवा वक्तव्य कोणी म्हटलेलं आहे एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे की भावांची ओवाळी अखंड सुरूच राहणार रा आहे म्हणजेच काय तुम्हाला सर्वांना दिवाळीचा कोणसही मिळणार आहे आणि सगळेच पैसे मिळणार आहे तर लाडक्या बहिणींनो ही न्यूज महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून प्रत्येक बहिणीला माहिती पडेल की आपल्या महाराष्ट्राच्या एकनाथजी शिंदे म्हणजेच उपमुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलंय सोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच तुमची ई केवायसी झाली असेल ते सुद्धा सांगा तुम्ही जून जुलै महिन्यामध्ये पात्र होता अपात्र होता ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र होता आणि नंतर अपात्र झाला सगळं कमेंट मध्ये टाका जेणेकरून आपल्याला त्याच्यावर काहीतरी बनवता येईल किंवा काहीतरी करता येईल चला तर लाडक्या बहिणींना आता भेटूया इथे थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटतो तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय राम, आणि सोबतच या दुर्गा देवीच्या अखंड दिनानिमित्त म्हणजेच जर नऊ दिवस आहे दहा दिवस आहे या प्रत्येक दिवसाच्या तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा चला तर मग भेटूया बाय बाय गुड नाईट